Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, 10वी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. भाजप प्रवेशानंतर वैभव एक्सप्रेस राजकीय पटलावरून सुसाट. बड्या नेत्यांची साथ मिळाल्याने मोठ्या आत्मविश्वासाने युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील मैदानात. गेल्या 8 दिवसांपासून पालकमंत्र्यांसह जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांसोबत वैभव पाटील यांच्या गाठीभेटी. युवा नेते वैभव पाटील यांचा नवा जोश, आमदार सुहास बाबर यांचा झंझावात रोखणार का? वैभव पाटील यांचा नवा जोश, आगामी निवडणुकीत पुन्हा कमबॅक करण्याच्या तयारीत. युवा नेते आणि विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील हे आमदार सुहास बाबर यांना रोखण्यासाठी राजकीय पटलावर नवी खेळी करून सध्या जिल्ह्यात चांगलेच चर्चेत आले आहेत. गेल्या 10 वर्षांपासून माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे राजकीय निर्णय फसले होते. दरम्यानच्या काळात या दोन्ही नेत्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याची तयारी देखील केली होती. परंतु स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरबारात असणारे मोठे राजकीय वजन पाटील कुटुंबियांना भाजप प्रवेशासाठी नेहमीच अडचणीचे ठरत होते. परंतु गेल्या काही काळापासून ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांसोबत फिल्डिंग लावून अखेर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी केवळ भारतीय जनता पक्षात प्रवेश केला नाही, तर मुख्यमंत्री असणाऱ्या पक्षात थेट प्रवेश करून ॲडव्होकेट वैभव पाटील हे 78,000 मतांनी निवडून आलेल्या आमदार सुहास बाबर यांच्या विजयी रथातच स्वार झाले आहेत. वैभव पाटील यांचा हा निर्णय सध्याची राजकीय परिस्थिती पाहता अतिशय निर्णायक मानला जात आहे आणि याच निर्णायक भूमिकेमुळे ॲडव्होकेट वैभव पाटील यांची एक्सप्रेस सध्या राजकीय पटलावर सुसाट सुटल्याचे दिसून येत आहे.
भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर ॲडव्होकेट वैभव पाटील यांचा आत्मविश्वास एका वेगळ्या उंचीवर गेल्याचे पाहायला मिळत आहे. तर आपल्या प्रवेशानंतर वैभव पाटील यांनी पायाला भिंगरी लावून महत्त्वपूर्ण हालचाली सुरू केल्या आहेत. भाजप प्रवेशानंतर जिल्हा नियोजन समितीवर विराजमान करून वैभव पाटील यांना पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी देखील मोठी ताकद दिल्याचे दिसून येत आहे. परिणामी भाजपसारख्या सर्वात मोठ्या आणि देशातील सत्तेत शीर्षस्थानावर असणाऱ्या पक्षात सामील झाल्याने तसेच राजकीय पटलावर वरिष्ठ नेत्यांची वैभव पाटील यांना मिळणारी साथ आमदार सुहास बाबर यांना रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. आणि याच संधीचा फायदा घेऊन वैभव पाटील यांनी आपल्या नव्या राजकीय प्रवासात जोरदार मोर्चेबांधणी सुरू केल्याचे दिसून येत आहे. त्यानुसार पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार विशाल पाटील, संभाजी भिडे गुरुजी यांच्यासह जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांना विविध कार्यक्रमाचे औचित्य साधून वैभव पाटील भेटत आहेत. त्यासोबत आपले नाते पुन्हा घट्ट करण्याचा त्यांचा ताकदीने प्रयत्न सुरू आहे. शिवाय वैभव पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून आता आगामी निवडणुकीसाठी देखील जोरदार यंत्रणा उभी करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे नवीन जोशात राजकीय पटलावर ॲक्टिव्ह झालेले वैभव पाटील आमदार सुहास बाबर यांचा झंझावात रोखणार का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत वैभव पाटील यांचा जोश आमदार सुहास बाबर यांना टक्कर देणार का? वैभव पाटील पुन्हा ताकदीने कमबॅक करणार की आमदार सुहास बाबर आपला झंझावात कायम ठेवणार, हे आता लवकरच पाहायला मिळणार आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi टीम, विटा. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.